राम राम. आज बघणार आपण कापूस पावळी वखर कशी प्रकारे मारायचे आणि त्या कापूससाठी वखर मार फायदे काय होणार आपल्याला. चला मग, हे बघा, आपल्यासमोर कापूस वखर मारत काम चालू आहे, सुरुवात झालेली आहे. आता याचा फायदा आपल्याला अशा होईल की मी समजा कापसाची शरीरमधले गवत काढी जे रे ते पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. नष्ट होऊन जाईल म्हणजे आपला फायदा होणार आणि त्याची म्हणजे कापूस म्हणजे मस्त वाढणार आणि त्याला थोडंसं माती लागत चालणार, मग त्याची आणखी भारी क्वालिटी बनणार. कापसे बेटे बेटे मस्त राहणार आणि शिवाय मधले ते गवत काढी जेवढे बी पूर्ण नष्ट होऊन जाणार. हे बघा, कापूस मग वखर मारल्यानंतर परिणाम, तो वखर मस्त मग गवत काढ सारे नष्ट व्हायला आहे, गवत काढ सारे निघलेले आहे आणि मधली जी जागा आहे ती भुसभुशीत झालेली आहे. याच्यामुळे वखरपाळी आपल्याला आवश्यक आहे. मग शेतकऱ्यांना वखरपाळी मारणे म्हणजे आवश्यकता आहे आणि त्यांच्या घरचे बैल आहेत त्यांचं पण टेन्शनच नाही. हे बघा, आपले मित्र बाबासाहेब भोगे वखर मारत काम चालू आहे. हे बघा, कापूस मग भुसभुशीत करण्याचे काम करते, वखर बी मोकळं चालते, असतं म्हणजे नुकसान होत नाही आपलं काही नाही काही नाही. हे बघ काय मार, वा वा वा, खरे म्हणजे एकच नंबर.